बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. ऊसाच्या एफआरपीचे तुकडे पाडण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयानं लगाम लावलाय. या निर्णयाविरोधात राज्य शासनानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊन उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती देण्याची मागणी केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं स्थगितीची मागणी फेटाळली आहे. त्यामुळं एकरकमी एफआरपी देण्याच्या धोरणाची साखर कारखान्यांना अंमलबजावणी करावी लागणार आहे. मागील गळीत हंगामातील साखर उतार्यावरून चालू गळीत हंगामातील ऊसाची एफआरपी निश्चित केली जाते. मात्र यामध्ये शासनानं बदल केलाय. ज्या त्या वर्षीच्या गळीत हंगामातील साखर उतार्यावरून एफआरपी निश्चित करण्याचं परिपत्रक शासनानं काढलंय. साखर उतारा हंगामाच्या शेवटी काढला जातो. या धोरणामुळं गळीत हंगाम पूर्ण होईपर्यंत एफआरपी निश्चित करता येणार नाही. त्यामुळं नवा पेच निर्माण झाला होता. या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मुंबई उच्च न्यायालयात दावा दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयानं राज्य शासनाच्या निर्णयाला स्थगिती देत एक रकमी एफआरपीचा मार्ग मोकळा केला होता. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात राज्य शासनानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊन उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती देण्याची मागणी केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही मागणी फेटाळून लावत पुढील सुनावणी 19 नोव्हेंबर रोजी ठेवली आहे. त्यामुळं साखर कारखानदार आणि राज्य शासनाला चांगलीच चपराक बसली आहे.